श्रीनगरमधील नौगाम पोलीस ठाण्यामध्ये भीषण स्फोट घडलाय. सहा पोलिसांचा मृत्यू झालाय तर सत्तावीस जण जखमी झालेत. फरीदाबादमधून जप्त केलेल्या स्फोटकांच्या साठ्यातून नमुने काढताना हा स्फोट झालेला आहे. दहशतवादी मॉड्यूल प्रकरणामध्ये जप्त केलेली ही स्फोटकं होती, तर फरीदाबाद हरियाणामधून स्फोटकं जप्त केली होती. मृत आणि जखमींच्या पोलिसांसह फॉरेन्सिक टीमचा समावेश आहे. अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी किरण डोईफोडे. किरण,
विक्रांत, श्रीनगरमधील नौगाम पोलीस स्टेशनमध्ये हा रात्री स्फोट झाला. दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटातील व्हाईट कॉलर दहशतवादी मॉड्यूल प्रकरणात जप्त केलेल्या स्फोटकाची काही फॉरेन्सिक प्रयोगशाळेत अमोनियम नायट्रोजनची तपासणी करताना हा स्फोट झाल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये सहा जण ठार तर सत्तावीस जण जखमी झाले आहेत. यामध्ये बहुता बहुतांश पोलीस कर्मचारी आणि फॉ फॉरेन्सिक टीमचे काही अधिकारी असल्याची माहिती मिळत आहे. हे साहित्य फरीदाबाद हरियाणातून आणले होते आणि त्याचाच हा एक भाग होता. ही स्फोट ही जी स्फोटक स्फोटक संदर्भात दिल्लीमध्ये झालेल्या प्रकरणातील डॉक्टर मुजफ्फिल गनाईच्या घरातून हे तीनशे साठ किलो स्फोटक रसायने जप्त करण्यात आली होती. त्यामधले काही नौगाम पोलीस ठाण्यामध्ये आणले होते आणि त्याचे तपासणी करत असताना हा स्फोट झाल्याची माहिती मिळत मिळत आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. बातमी आपण पाहतो श्रीनगरमधून. ही दृश्य आहेत श्रीनगरमधली. श्रीनगरच्या नौगाममध्ये दहशतवादी मॉड्यूल प्रकरणात जप्त केलेली स्फोटकं बाहेर काढताना हा स्फोट झालेला आहे. नौगाम पोलीस ठाण्यामध्ये हा भीषण स्फोट झाला आहे. ही काही नवी दृश्य सुद्धा आपण पाहतोय. याच अनुषंगानं स्फोटानंतरची ही दृश्य आहेत, ज्यावेळी पोलिसांच्या गाड्या, पोलिसांच्या जीप तिथून निघत होत्या त्यावेळची दृश्य. फरीदाबादमधील जप्त स्फोटकांच्या साठ्यातून नमुने काढताना हा स्फोट झालेला आहे. भीषण असा स्फोट झालेला आहे श्रीनगरच्या नौगाम परिसरात. या स्फोटासंदर्भातलं सीसीटीव्ही फुटेजही आपण पाहिलं आणि स्फोटानंतरचे हे दृश्य, ज्यावेळी ॲम्ब्युलन्स तिथून बाहेर पडत होती त्यावेळची ही दृश्य आपण पाहिली. हे सीसीटीव्ही फुटेज आपण पाहतोय ज्यावेळी स्फोट झाला. या सीसीटीव्ही मधून आपल्याला या स्फोटाची दाहकता सुद्धा लक्षात येऊ शकते. मृतांचा आकडा वाढलेला असल्याची नवी अपडेट समोर येते. आता नऊ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. आतापर्यंत सहा जणांच्या मृत्यूची माहिती होती, सत्तावीस जण जखमी असल्याची माहिती होती. आता जखमींपैकी आणखी तिघांचा मृत्यू झाल्याचं समजतंय. मृतांचा आकडा हा आता नऊ वर पोहोचल्याची माहिती आहे. नऊ पोलिसांचा मृत्यू झालाय तर सत्तावीस जण जखमी आहेत. श्रीनगरच्या नौगाम पोलीस ठाण्यामध्ये हा स्फोट झालाय.
कारण मृतांचा आकडा हा आणखी वाढण्याची सुद्धा भीती व्यक्त केली जाते, कारण जवळपास पंचवीस एक जण अजूनही जखमी आहेत, काही गंभीररित्या जखमी आहेत. कालचा मृतांचा आकडा, ज्यावेळी स्फोट झाला त्यावेळचा मृतांचा आकडा हा सहा होता, आता तो आकडा नऊ वर पोहोचला आणि हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता, भीती सुद्धा व्यक्त केली जाते. बातमी आपण पाहतोय श्रीनगरच्या नौगाममधून. नौगाम पोलीस ठाण्यामध्ये हा स्फोट झालेला आहे. हे भीषण असा स्फोट आहे. सीसीटीव्हीमध्ये दृश्य कैद झालेली आहेत. सारं काही व्यवस्थित आहे. अचानक स्फोट झाला आणि त्या स्फोटाची दाहकता आपल्याला या दृश्यांमध्ये लक्षात येऊ शकते. सीसीटीव्हीमध्ये हा स्फोट झाला तो क्षण कैद झालेला आहे आणि त्याची दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. स्फोटानंतर जवळ असलेल्या इमारतीच्या खिडक्यांना हादरा सुद्धा बसलाय. निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगे सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. सतीश ढगे सर, जी स्फोटकं जप्त करण्यात आली होती फरीदाबादमधून ती बाहेर काढताना किंवा त्याचे सॅम्पल्स बाहेर काढताना हा स्फोट झाल्याचं कळतंय. आतापर्यंत नऊ पोलिसांचा मृत्यू, जवळपास पंचवीस एक जण जखमी आहेत. काय नेमकं घडलं असावं आणि मुळात काय दक्षता घ्या, घ्या, घेणं अपेक्षित असतं अशा प्रकारे स्फोटकांचे सॅम्पल्स वगैरे बाहेर काढताना?
हो हो नक्कीच ही गंभीर घटना आहे आणि मुळात आता आता आपल्याला हे बघावं लागणार की ही जी स्फोटक आहे हे काही फक्त एक पदार्थ त्या ठिकाणी त्याच्यात नसतो. मुळात ज्या आतापर्यंत बातम्या येत होत्या त्यामधला एक महत्वाचा जो कॉम्पोनंट होता तो म्हणजे अमोनियम नायट्रेट आणि या अमोनियम नायट्रेट सोबतच जे आहे टी एन टी, त्याचबरोबर हाय ग्रेड मिलिटरी ग्रेड अशा प्रकारचं एक्सप्लोजिव्ह सुद्धा त्या ठिकाणी असण्याची शक्यता त्या ठिकाणी व्यक्त केली जात होती. आणि फॉरेन्सिक टीम ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घेऊन जातं आणि त्याची तपासणी त्या ठिकाणी करतं तर त्यामध्ये ऑफकोर्स हे सगळंच्या सगळं स्फोटक मटेरियल त्या ठिकाणी असणार आहे आणि या स्फोटक मटेरियलचा एक प्रकारे जे आहे हवेशी संपर्क त्या ठिकाणी त्याच्यात येणं किंवा जर ते ऑलरेडी डिटोनेटर सोबत त्या ठिकाणी जोडलेलं असेल तर त्याला घेऊन जाताना जे आहे तिथे त्याचा त्या ठिकाणी स्फोट होणं अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शक्यता त्या ठिकाणी आहेत. अजूनही सगळे डिटेल्स आपल्याकडे नाहीत, पण दुर्दैवाने जी बातमी आपल्याकडे त्या ठिकाणी येते की हे सगळं सीज एक्सप्लोजिव्ह त्या ठिकाणी होतं. दुर्दैवाने त्यामध्ये सात जणांचे मृत्यू झालेले आहेत, सत्तावीस जण जे आहेत ते इंजुर्ड या ठिकाणी झालेले आहेत. माझ्या मते आणखीन ज्यावेळेस डिटेल्स आपल्या जवळ येतील त्याच वेळेस आपल्याला त्याविषयी बोलता येईल. पण एक गोष्ट मात्र त्या ठिकाणी नक्की की या स्फोटकामध्ये फक्त अमोनियम नायट्रेट त्या ठिकाणी नव्हतं, त्यामध्ये दुसऱ्याही गोष्टी याच्यात होत्या. मुळात अमोनियम नायट्रेट जे आहे हे साधारणतः इंडस्ट्रीजमध्ये आणि इव्हन शेतामध्ये सुद्धा खत म्हणून आपण वापरतो, पण ते ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये असतं आणि त्यामध्ये जे आहे ते दुसरे सुद्धा गोष्टी त्यामध्ये ऍड ऍडेड त्या ठिकाणी असतात. आणि ज्यावेळेस स्फोटकासाठी वापरलं गेलेलं अमोनियम नायट्रेट जे असतं ते नव्वद टक्क्यांपेक्षा सुद्धा जास्त प्युअर अशा फॉर्मचं त्या ठिकाणी असतं, पावडर फॉर्ममध्ये याच्यात असतं आणि दुसऱ्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे दुसरे कंटॅमिनंट म्हणा किंवा दुसऱ्या गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये ऍड केलेल्या नसतात. आता नेमकं माझ्या मते तपासाच्या माध्यमातून आणि आता ज्यावेळेस सुरक्षा एजन्सीज त्या ठिकाणी पुढे आणखीन त्या ठिकाणी सांगतील की नेमकं या फक्त हा स्फोटकांचा ब्लास्ट त्या ठिकाणी झालेला आहे की याच्यासोबत काही आणखीन गोष्टी त्या ठिकाणी लिंक होत्या, त्याच नंतर याच्याशी संबंधित आपल्याला भाष्य त्या ठिकाणी करता येणार आहे. पण अत्यंत दुर्दैवी यामध्ये जे आहे पोलिसांचा त्यामध्ये मृत्यू होणं, म्हणजे आता जरी सात जणांचा मृत्यू झाल्याची बातमी आपल्याकडे येत असली तरी सुद्धा जे आहे हा मृतांचा आकडा आणखीन वाढण्याची शक्यता त्या ठिकाणी व्यक्त केली जाते.
हे खरं आहे सर, आकडा आता वाढलेला आहे, आकडा आता नऊ पर्यंत पोहोचलाय आणि आणखी हा आकडा वाढू शकतो अशी शक्यता व्यक्त केली जाते. फक्त प्रेक्षकांसाठी म्हणून नेमकी काय काळजी घेतली जावी किंवा कशा प्रकारे काळजी घेतली जाते जेव्हा स्फोटकं हाताळायची असतात, यंत्रणा ती स्फोटकं हाताळत असतात, ते थोडं सांगूया सर.
नक्कीच, म्हणजे आता ही स्फोटकं आदत तसं म्हटलं तर हे प्रोफेशनली सगळे एक्सपर्ट अशा प्रकारचे लोक. मी फक्त या मुद्द्याकडे येण्याच्या अगोदर आणखीन एक मुद्दा तुम्हाला याच्यात सांगतो की जस्ट दोन दिवसापूर्वी फोर्ड इकोस्पोर्ट ही जी कार कार होती, रेड कलरची फोर्ड इकोस्पोर्ट कार, ही एका फार्म हाऊसच्या ठिकाणी तिथे सापडली होती.
हो सर. हां,
आणि मग तिथे जे आहे अशी शंका त्या ठिकाणी व्यक्त केली जात होती की ते कार त्या कारमध्ये साधारणतः अडीचशे ते तीनशे किलोग्रॅम अमोनियम नायट्रेट जे आहे ते असण्याची शक्यता आहे, अशी शक्यता त्या ठिकाणी व्यक्त केली जात होती.
बर,
आणि त्याच वेळेस तुम्ही जर पाहिलं असेल तर तिथे एनएसजीची टीम म्हणजे सिक्युरिटी फोर्सेसच्या बाकीच्या टीम सोबतच एनएसजीची टीम सुद्धा जी आहे आपली नॅशनल सिक्युरिटी गार्ड, त्याची सुद्धा टीम त्या ठिकाणी गेली होती.
हम्म, हो,
आता एनएसजीची टीम तिथे काय गेली होती, खरं म्हटलं तर तिथे जे आहे दहशतवादी हल्ला झाला नाही किंवा दहशतवादी त्या ठिकाणी नाही. एनएसजी मध्ये जे आहे ते दोन महत्वाचे कॉम्पोनंट त्या ठिकाणी आहे. भारतातलं टॉपमोस्ट असं डेटा सेंटर आयईडीशी संबंधित, म्हणजेच हे इम्प्रूव्ह इम्प्रूव्ड एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस जे असतं त्याचं सिग्नेचर, म्हणजे कशा प्रकारची इम्प्रूव्ड एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस आहेत, त्यामध्ये कुठले कुठले कॉम्पोनंट आहेत, हे सगळं संबंधित, त्याच्याशी संबंधित डेटा, त्याच्याशी संबंधित सिग्नेचर, याच्याशी संबंधित डेटा बँक जी आहे सर्वातली टॉपमोस्ट डेटा बँक ही एनएसजी कडे त्या ठिकाणी आहे. मग ते शोधून काढण्यासाठी जे आहे त्यांचं काम त्या ठिकाणी असतं. आणि दुसरी त्याहून महत्वाची गोष्ट, बॉम्ब डिस्पोजल स्क्वॅड जो आहे तो अत्याधुनिक अशा प्रकारचा बॉम्ब डिस्पोजल स्क्वॅड, म्हणजे ही सगळी तपासणी करताना जे आहे यांना कुठलीही हानी होऊ नये, म्हणजे कुठलीही त्यांना जखमा होऊ नये, हानी होऊ नये, यासाठी सुद्धा जी आहे जी काळजी घ्यायची आणि ज्या प्रकारचे त्या प्रकारे जे आहे त्यांच्यासाठी जो पेहराव त्या ठिकाणी असावा, जे कपडे त्या ठिकाणी असावेत, त्याचबरोबर चेक करण्यासाठी जे इक्विपमेंट असावेत ते अत्याधुनिक त्यांच्याकडे आहेत, म्हणून एनएसजीची टीम त्या ठिकाणी पाहिली होती. आता या उदाहरणावरून आपल्याला लक्षात त्या ठिकाणी घ्यावं लागेल की नौगामच्या पोलीस स्टेशनमध्ये ही सगळी तयारी करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस असणार आहेत, आयईडीचे पण वेगवेगळे प्रकार असणार आहेत आणि तिथे कॉकटेल असणार आहे. म्हणजे या वेगवेगळ्या गोष्टींचं जे आहे कॉम्बिनेशन, हे फक्त अमोनियम नायट्रेट त्या ठिकाणी नव्हतं. मग खरोखरच जम्मू काश्मीरच्या पोलिसांकडे जे आहे या सगळ्या अत्याधुनिक अशा प्रकारच्या जे आहेत म्हणजे स्वतःचा त्यांचा बचाव करण्यासाठी जे आहे तशा प्रकारची टेक्नॉलॉजी असणारे इक्विपमेंट्स, त्याचबरोबर तसा पेहराव, तशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होत्या का, ही सगळी काळजी त्यांनी त्या ठिकाणी घेतली होती का, हे आपल्याला पाहणं जे आहे आवश्यक आहे.
बर बर
आणि त्या अनुषंगाने जे आहे आता या पुढच्या गोष्टीला आपल्याला पाहावं लागणार आहे.
बरं, धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आता तपासातून आणि पुढच्या सगळ्या गोष्टींमधून आपल्याला हळूहळू या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतच जातील.